Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे फ्रायडे. फ्रायडे म्हणजे माझा वीकली ऑफ. सकाळी उठल्यावर छानशी फ्रेश झाले आणि छान अशी दिवाबत्ती करून घेतली. त्याच्यानंतर चहा. चहा म्हणजे माझा वीक पॉईंट, ते तुम्हाला माहीतच आहे. आणि त्याच्यानंतर कामं आवरल्यानंतर आहे ना, Riyanshच्या स्कूलचा टाईम झाला होता, त्यामुळे त्याला टिफिनमध्ये आज भाकरी आणि भाजी देण्याचा माझा बेत होता, म्हणून एक छानशी छोटीशी भाकरी त्याच्यासाठी बनवून घेतली. आणि हा तवा जो आहे ना तो नवीन घेतलेला आहे. तर मला वाटलं भाकरी व्यवस्थित येते की नाही, पण झाली छान भाकरी त्याच्यावर. त्याच्यानंतर रिश-, Riyanshचा टिफिन पॅक केला, त्याची बॅग पॅक केली आणि त्याची वॉटर बॉटल पण पॅक केली आणि त्याला युनिफॉर्म वगैरे आधीच घालून रेडी केलं होतं. त्याच्यानंतर त्याला छानसे असे शूज घालत होते. फ्रायडेच्या दिवशी ना स्कूलमध्ये असे व्हाईट सॉक्स आणि व्हाईट शूज लागतात, जे फक्त फ्रायडेसाठी असतात. आणि अजून म्हणजे तो लहान आहे अजून, आताशी तो पाच वर्षाचा आहे, त्यामुळे त्याला स्वतःचे स्वतःचे शूज सॉक्स घालता येत नाही. घालतो तो, पण उलटे सुलटे घालून ठेवतो. त्यामुळे मग त्याला छानसे असे शूज घालत होते व्हाईटवाले. मुलांना व्हाईट सॉक्स व्हाईट शूज असले ना की ते म्हणजे खूप लवकर ते खराब करतात, घाण करतात, कारण आणि ते काळे पण पडतात. आता त्याने दोन तीन वेळाच वापरलेत, पण ते खूप जास्त काळे पडलेत. पण म्हटलं ह्या हा फ्रायडे जाऊ दे, नेक्स्ट फ्रायडेपर्यंत मी ते छान असे वॉश करून ठेवेल, कारण रोजच्या रेग्युलरसाठी त्याला ब्लॅक शूज असतात, ब्लॅक शूज आणि व्हाईट सॉक्स असे असतात, आणि फ्रायडेला फक्त हे व्हाईट शूज असतात. पण लहान मुलं तुम्हाला माहीत आहेत ना. आणि छान असे झाल्यानंतर तो असा मी व्हिडिओ करत होते तर अशी त्याची शायनिंग चालू झाली होती. शायनिंग मारणं मध्ये आमचा हात कोणी धरत नाही. त्याच्यानंतर आमची उत्सव मूर्ती स्कूलला जाण्यासाठी खूप जास्त उत्साहित असते. <laughs> तर माझ्या आधीच तो धावत धावत पळत होता. आणि, अ, त्याच्यानंतर मग ॲक्टिवा घेऊन आम्ही निघालो. ॲक्च्युली काय झालं, मी तिकडे पोच म्हणजे तिकडे काकींच्या इकडे मला जायचं होतं ना, तर गेले तर ऑलरेडी व्हॅन आली होती तिकडे, आणि त्याच्यामुळे मी पोहोचले तोपर्यंत तिकडे व्हॅन ऑलरेडी आली होती, त्यामुळे तिकडचं शूट मला करता आलं नाही. सो Riyanshला व्हॅनला सोडला आणि त्याच्यानंतर इथे घराजवळ एक फूड कॉर्नर आहे, त्याच्यानं त्याच्यामधून एक सम दोन समोसे आणि एक वडापाव घेतले. ॲक्च्युली आज ना टिफिन बनवण्यासाठी किंवा मला स्वतःसाठी फ्रायडे असला ना की जेवण बनवण्यासाठी आज मला खूप कंटाळा आला होता. ॲक्च्युली तसं मी Riyanshच्या टिफिनमधून स्वतःसाठी जेवण बनवूनच घेते, पण आज खरंच मला खूप कंटाळा आला होता स्वतःच्या हातचं खाण्याचा, म्हणून येताना हे वडापाव आणि समोसे घेऊन आले. त्यानंतर घरात आले तर घर खूप शांत वाटत होतं, कारण रियांश रियांश स्कूलला गेला होता. अं, त्याच्यानंतर मग ही जी सकाळची थोडी भांडी पडली होती ना ती घासायला गेलेली. ॲक्च्युली उसळून ठेवली होती सगळी, पण म्हणजे खरकटं वगैरे काढून, पण काय झालं घासायची राहिली होती आणि घासायची ठेवली होती कारण कसं फ्रायडे असतो आणि फ्रायडेचा एकच दिवस असा असतो जो Riyanshसाठी युटिलाइज करता येतो.
तर सकाळी त्याचा नाश्ता, अंघोळ वगैरे सगळं करण्यामध्ये बराच वेळ गेला आणि तोपर्यंत बाकीची कामं, कपडे वगैरे आवरेपर्यंत ना स्कूलचा टाईमही झाला. आणि फ्रायडे म्हटल्यावर थोडासा लेझी डे असतो माझा, हळूहळू कामं करते मी, कारण रोजची एवढी धावपळ असते ना की फ्रायडेला खरंच काम करण्याचा मूड जराही नसतो. परंतु बाईचं आयुष्य हे असंच आहे, घरी असले वर्किंग वुमन असू दे किंवा हाऊसवाईफ असू दे, त्यातली कामं बाईला कधीच चुकलेली नाहीत. तर थोडी भांडी होती ती स्वच्छ अशी घासून घेतली आणि त्याच्यानंतर टबमध्ये एक एक करून ठेवायला घेतली. तशी मला भांडी घासायला भरपूर आवडतात आणि मी क्यू सी केमिस्ट आहे, त्यामुळे सर आमचे नेहमी म्हणत असतात की केमिस्टला नेहमी भांडी घासता आली पाहिजे. <laughs> भांडी घासली ना म्हणजे ते एक गुड केमिस्ट आहे असं सरांचं आमच्या एक ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे मला भांडी घासायला खरंच, आणि ॲक्च्युली तसं नाही आहे पण मला भांडी घासायला खरंच आवडतं. मी भांडी नेहमी क्लीन करत असते, किती भांडी असू दे, मी कधी भांडी घासायचा कंटाळा करत नाही. पण सकाळची भांडी थोडी राहिली होती, ती मग अशी स्वच्छ क्लीन करून घेतली. आणि त्याच्यानंतर हा जो पिंक कलरचा डबा आहे ना, हा Riyanshचा एकदम फेवरेट झाला आहे. तो म्हणतो हा पिंक कलरचा डबा आहे तो माझा आहे, मी कोणालाच नाही देणार, आता हा माझाच परमनंट डबा झालेला आहे. <laughs> तर तो डबा वगैरे घासून सगळे झाल्यानंतर भांडी एका साईडला ठेवून दिली आणि त्याच्यानंतर ना किचन काउंटर क्लीन करायला घेतला. आणि मला स्वतःला असं वाटतं की किचन तुम्ही एकदम क्लीन ठेवलं ना तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, कारण बाईचा म्हणजे एट्टी फाय पर्सेंट टाईम जो असतो ना तो किचनमध्ये जातो. तर सिंक क्लीन करून घेते रोज, सिंक हे खूप जास्त क्लीन ठेवते, कारण कसं असतं ना, सिंक म्हणजे आपल्या स्वच्छतेचं आणि किचनचं केंद्रबिंदू असतं, त्यामुळे सिंक नेहमी क्लीन ठेवावंच लागतं. त्यामुळे माझं सिंक नेहमी असं एकदम चकाचक क्लीन असतं आणि त्याच्यामुळे ना फक्त थोडंसं पाणी वगैरे घासून ते बाजूने फक्त असं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, साबण लावण्याची गरजही नाही पडली, कारण ऑलरेडी ते छान असं क्लीन झालं होतं. त्याच्यानंतर हे थोडंसं असं खरकटं पडलं होतं ते डस्टबिनमध्ये टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर बघा किचन किती छान असं लख्ख झालेलं आहे आणि बाहेर छान ऊन पडलं होतं ना, त्याच्यामुळे हा थोडासा उजेड त्यावर पडला होता. आणि सगळं क्लीन झाल्यानंतर पेटपूजा करायचं ठरवलं. तर फ्रायडेला मी ॲक्च्युली असं बाहेरचं जास्त खात नाही, पण आज ना मला खरंच कंटाळा आला होता स्वतःसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवण्याचा, कारण रोज स्वतःच्या हातानेच खात असते. <laughs> त्याच्यामुळे आज खूप कंटाळा केला स्वतःच्या हाताने जेवण बनवण्याचा. आणि ॲक्च्युली हे जे फूड कार कॉर्नर आहे ना, जिकडनं मी हे आणलं, ते खरंच खूप टेस्टी असतं. फक्त ना ही चटणी आहे ना दिसायला हिरवीगार होती पण एकदम बकवास होती, जराही टेस्ट त्याची चांगली नव्हती. पण आता घेतलं आहे तर म्हटलं खाऊन घेऊयात. तर मी आता छानशी अशी पेटपूजा करते, वडापाव आणि ह्या समोसेचा छानसा असा आस्वाद घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा त्याची लिंक तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेन. Okay then, till then, bye bye.